अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
तारदाळ गावाच्या विकासाला नवी गती मिळत असून आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेब यांच्या फंडातून येथील विविध विकास कामांचा भव्य शुभारंभ आणि लोकार्पण सोहळा उत्साहात संपन्न झाला. गावात झालेली विविध विकास कामे पुढीलप्रमाणे. प्रमुख विकास कामे: संगमनगर श्रीराम चौक नामकरण फलकाचे अनावरण उद्घाटन, तारदाळ भव्य मराठा समाज भवन इमारतीची पायाभरणी भूमिपूजन, जावईवाडी श्री पंचरत्न हनुमान मंदिराच्या सुशोभीकरण कामाचा शुभारंभ, तसेच गावातील इतर विविध विकास कामांचा शुभारंभ देखील आमदार डॉक्टर राहुल आवाडे साहेबांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी तारदाळ गावाच्या विकासासाठी मी सदैव कटिबद्ध असून लागेल तेवढा निधी आणि लागेल तो विकास करण्याचा प्रयत्न आपण करायचा आहे, असे आमदार डॉक्टर राहुल आवाडे यांनी यावेळी सांगितले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia24 news चॅनलला. Mahamedia24, सदैव तत्पर.